तारदाळ तालुका हातकणंगले येथील वहिदा उस्मान मुजावर वयवर्ष 65 या वृद्धेचा शनिवारी दुपारी विहिरीमध्ये मृतदेह आढळून आला. आत्महत्या की पाय घसरून त्या पडल्या याबाबत मात्र तर्कवितर्क होत होते. शनिवारी सकाळी घरातून बाहेर जाते असं सांगून त्या बाहेर पडल्या होत्या. दुपारी 12च्या दरम्यान सखाराम विभुते यांच्या विहिरीमध्ये काही मुलांना महिलेचे प्रेत तरंगताना आढळून आले. दरम्यान पोलीस पाटील संतोष लोहार यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली असता त्या वहिदा मुजावर असल्याचं त्यांनी सांगितले. तारदाळ येथील प्रतिष्ठित नागरिक उद्योगपती स्वर्गीय बाळासाहेब उर्फ उस्मान सय्यद मुजावर यांच्या त्या पत्नी होत. सदरची घटना परिसरात समजताच नागरिकांनी एकच गर्दी केली होती. यावेळी शहापूर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.